नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत दुधापासून घरच्या घरी पनीर. तर त्यासाठी आपण या ठिकाणी या पातेल्यामध्ये घेतलं आहे 2 लिटर दूध. हे दूध आम्ही आणलं आहे. आमच्या इथे राजस्थानी लोकं आहेत, गीर गाय राजस्थानी गाय आहेत, त्या गायींचं हे दूध आहे. आम्ही दररोज तिथून गाईचं दूध घेऊन येत असतो. आज आम्ही हे दूध घेऊन आलो आहे. आता ह्या दुधापासून आपण पनीर बनवणार आहोत. 2 लिटर दुधापासून किती पनीर बनतं हे बघायचं आहे. आमच्याकडे काही माप वगैरे नाही आहे, परंतु बघूयात की किती पनीर बनतं. दूध गरम करून आपल्याला त्याच्यामध्ये ही प्रोसेस करायची आहे. त्यासाठी आपण गॅसवरती दूध गरम करण्यासाठी ठेवलं आहे. पनीर बनवण्यासाठी यामध्ये या उकळलेल्या दुधामध्ये आपल्याला टाकायचे लिंबू. त्यासाठी आपण दूध उकळण्याची वाट पाहूया. आता दूध बऱ्याच वेळ झालं ठेवलं आहे, दूध हळूहळू उकळत आहे. तुम्हाला या ठिकाणी थोडीशी या ठिकाणी साई आलेली दिसत असेल. हे दूध उकळत आहे. दूध पूर्णपणे उकळल्यावरती यामध्ये लिंबाचा रस टाकायचा आहे. त्यासाठी आपण या ठिकाणी लिंब कापून घेऊया आणि लिंबाचा रस जो आहे तो काढून घेऊया. मित्रांनो, या ठिकाणी आपण 3 लिंबाचा रस घेतला आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं आहे आणि ते लिंबाचा रस व पाणी हे फुलपात्र भरून या ठिकाणी झालं आहे. ते आपण उकळलेल्या दुधामध्ये टाकणार आहोत. जवळपास या ठिकाणी दुधाला उकळी फुटली आहे. तुम्ही पाहू शकता दूध कसं वरती आलं आहे. आता आपण यामध्ये करणार आहोत लिंबाचा रस ॲड. तर मग टाकूया यामध्ये लिंबाचा रस. दूध पूर्णपणे उकळलं आहे, बघा तुम्ही पाहू शकता. आणि यात आपण लिंबूचा रस जो आहे तो ॲड करूया. जसं थोडं थोडं लिंबाचा रस टाकायचा आणि त्याला थोडं थोडं हलवायचं, जेणेकरून दूध फाटायला मदत होईल. तर आपण यामध्ये पूर्णपणे लिंबाचा रस टाकून घेऊया. हा लिंबाचा रस टाकताना गॅस बंद केला तरी चालू शकतो. मित्रांनो, याला थोडंसं हलवलं की बघा या ठिकाणी आपलं दूध फाटलेलं आहे. दूध फाटलं आहे याचा अर्थ आपलं पनीर तयार झालं आहे. पनीर वेगळं आणि उरलेलं पाणी वेगळं या ठिकाणी तो होतं. पनीर मिळवण्यासाठी आता आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे, म्हणजे पाणी वेगळं करून घ्यायचं आहे. पनीर वेगळं करण्यासाठी आपण या ठिकाणी घेतली एक चाळणी. त्या चाळणीच्या खाली एक कढई ठेवली आहे आणि वरून एक वस्त्र ठेवायचं आहे आणि ते आपल्याला त्यामध्ये या ठिकाणी गाळून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपण त्याला गाळून घेतोय. पहा, पाणी पाणी खाली चाललं आहे कढईच्या त्या गाळणीच्या खाली आणि जे पनीर आहे ते वरती या ठिकाणी आपल्याला शिल्लक राहिले. गाईच्या दुधाचं थोडं पनीर कमी भरतं म्हणजे होतं, परंतु म्हशीच्या दुधाचं जास्त पनीर होतं. परंतु गाईचं दूध खाण्यासाठी चांगलं असतं, त्यामुळे आपण गाईचं दूध या ठिकाणी वापरलं आहे. बहुतेक खालची कढई पाण्याने भरली, त्यामुळे पाणी वरती तरंगते. आपण ते पाणी या ठिकाणी काढून घेऊयात. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पाणी भरपूर असं या ठिकाणी झालं होतं चाळणीमध्ये आणि आपण पाणी वेगळं केलं आहे. आणि आता हे जे पनीर आहे हे पनीर आपल्याला दिसतंय बरंचसं पनीर, जवळपास पावशेरच्या आसपास म्हणजे 250 ग्रॅमच्या आसपास पनीर या ठिकाणी येऊ शकतं हे. त्यामध्ये थंड होण्यासाठी आपण वेगळं एक पाणी ओतायचं आहे, जेणेकरून ते थंड होईल आणि एकजीव होईल. आता हे एकजीव होण्यासाठी याला एका कपड्यामध्ये पाणी सर्व गाळून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती वजन ठेवायचं आहे, जेणेकरून ते पनीरचं सर्व पाणी निघून जाईल आणि आपल्याला पनीर जे आहे ते पनीर मिळेल. त्यासाठी पाणी काढून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती काहीतरी वजन ठेवायचं आहे.
आपलं सर्व पाणी त्यातून काढून झालेलं आहे. आता याच्यावरती आपल्याला वजन ठेवायचं आहे. आता वजन ठेवण्यासाठी आपल्याकडे काही मोठी वस्तू नाही आहे, त्यामुळे घरातीलच वस्तू जो खलबत्ता आहे तो खलबत्ता आपण यावर ठेवलेला आहे. तुम्ही पाहू शकता खलबत्त्यावर आपण या ठिकाणी त्याच्यावरती ठेवलेला आहे. या ठिकाणी आपण 2-4 मिनटं याच्यावरती हे वजन ठेवणार आहे. ते वजन 2-4 मिनटं ठेवल्यानंतर आपलं पनीर या ठिकाणी बघा कशा पद्धतीने तयार झालेलं आहे. आणि हे जवळपास 250 ग्रॅमच्या पेक्षाही जास्त पनीर असू शकतं. तर मित्रांनो, 100 रुपयाच्या दुधामध्ये म्हणजे 100 रुपयाच्या दुधामध्ये चांगलं असं या ठिकाणी पनीर आपल्याला तयार झालेलं आहे. चला याचे आपण काप करून घेऊया. काप कसे होतात बघा तुम्ही. या ठिकाणी आपण पनीर काढून घेतलं आहे. आता याचे काप पाडून घेऊया. आता बघा तुम्ही, जसं विकतचं पनीर असतं अगदी त्या पद्धतीने या ठिकाणी पनीर आपल्याला तयार झालेलं आहे. व्यवस्थित काप देखील पडतायत. ज्या पद्धतीने आपल्याला भाजी करायची आहे त्या पद्धतीने आपण हे पनीर कापून घेऊ शकतो. आम्हाला आता या ठिकाणी पनीरची भाजी करायची, त्यामुळे आम्ही हे चौकोनी आकाराचे पनीर या ठिकाणी कापून घेत आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला, या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती कशी वाटली, आपल्याला देखील घरच्या घरी पनीर करायचं असेल तर तुम्ही नक्की हा या पद्धतीने व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे पनीर बनवून बघा. पनीर सक्सेस झाले तर कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Harshu's Corner या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.